हा, ही मंदिर आहे.
हा, हीच मंदिर आहे, शंकर भगवानचं मंदिर आहे ही.
शंकर भगवानचं मन.
हा, मी ह्याला ब- चांगला हे ठेवत होते, मी सगळं पूजा पाठ करत होते इकडे हे मंदिरची, शंकर भगवानचे.
हम्म. हम्म.
माझे इकडे सगळे आठ घर आहे.
हम्म.
हा, मी सगळं पहिल्यापासून चाळीस वर्ष झाले मी हे घराला ठेवते चांगला.
कॅमेरामॅन, हे मंदिर दाखवा जरा. हम्म.
हे लोक सगळे माझे पत्रे बित्रे काढून हेले सगळे माझे घर खाली पाडले ह्याने दिवाल.
मंदिरावरती मंदिरावरती पण दगड टाकण्याचा प्रयत्न
हा, म- म-
टाकले, तोडून टाकले सगळं. हे घर जेसीबीनी सगळं खणतात, ते माती आणि माती इथं टाकतात ते.
नमस्कार, मी megaraj gaware, क्रांती न्यूजचा संपादक. आपण बघितलं की जर तुम्हाला बघितलं इथं हे पूर्ण संपूर्ण बाजूने बिल्डिंग दिसतात आणि ह्या सगळ्या बिल्डिंगच्या मध्ये सगळ्या मातीच्या मध्ये एक घर दिसतंय.
ते रांगोळी काढू.
त्या घराची जर व्यथा आपण बघितली तर त्या घरांचे मालक जे काय आहेत त्यांनी सांगितलं की जे माझे शेजारी पाजारचे जे घर आहेत त्या सगळ्या घरांना से- जे काही अ, अडीच अडीच लाख रुपये भरल्याच्या नंतर इथून घर उठून त्या बिल्डिंगमध्ये जागा देण्याचं आश्वासन बिल्डरने दिलेलं आहे आणि त्या प्रत्येकाला त्या बिल्डिंगमध्ये जागा देखील दिली. मी स्वतः म्हणतोय की अडीच लाख रुपये भरल्याच्या नंतर मला तुम्ही त्या बिल्डिंगमध्ये जागा द्या, परंतु अडीच लाख रुपये भरतोय म्हणतोय तरी पण मला जागा दिली जात नाहीये. अं, दादा, काय सांगाल नक्की तुम्ही अडीच लाख रुपये भरताय तरी पण तुम्हाला जागा नाही दिली जात, नक्की काय प्रकार आहे?
हाँ, हम अढ़ाई लाख रुपए भरने के लिए तैयार है. बिल्डर पहले बोले थे तुमको घर देंगे, सब लोग के डॉक्यूमेंट्स लिया, फिर बाद में उन लोगों ने क्या हुआ करा है, सब बस्ती लोग में घर दिया है उन लोगों ने और हमको ही नहीं बोल रहे. वो बोले मलकी सिंह हम तेरे को घर इधर से देने वाले ही नहीं. और उसमें हमारा सरदार एक बच्चन सिंह बोल के, बच्चन सिंह को वो बीच में डाल के हमारा उन लोग झ- झगड़े लगा रहे. और हम इधर हमारे मम्मी पापा इधर पचास साठ साल से रहने को है इधर ही, और हम उनके बच्चे लोग का हमारा जन्म इधर ही हो गया है. जब भी हमारे ऊपर बहुत अत्याचार हो रहा है. ये हमारा घर है, ये हमारा घर है, ये हम इधर हम इधर बहुत साल से इधर ही रहते हैं और हमारे इधर बचपन गया रहने को. हमको बोले अढ़ाई लाख रुपए भरो तुमको घर देते हैं. हम बोले ठीक है, हम अढ़ाई लाख रुपए भरने के लिए भी हम तैयार है. फिर बाद में उधर गए, हमको डम डाटी कर रहे.
ही ही घराच्या वरती माती टाकली जाते, नक्की का टाकली जाते?
हाँ, ती त्यांच्या उन, हाँ, वो उनका कहना है हम अ, मट्टी पत्थर डाल के तुम्हारा घर बुझा देंगे और घर हम तुमको लेने के लिए देंगे नहीं. और हम लोग ने सब सेटिंग करा है, तुम किधर भी जाओ तुम्हारा कुछ चलने वाला नहीं है.
अभी तुम कहाँ पे रह रहे हो फिर? अभी कैसा है आपका रहना?
अभी हमारा तो बहुत दिक्कत हो रहा है, हम इधर ही रहने को, हमारा पास में घर है, इधर पास में घर है, इसके लिए हम लोग इधर रहने रह रहे अभी इधर. अभी हमको बहुत तकलीफ हो रहा है, हमारे छोटे छोटे बच्चे हैं और हम बच्चे लोग लेके किधर जाएंगे? अभी इसमें से बारिश गिर रहा है, बारिश है, पानी है, चिखल है, हम बच्चे लोग किधर जाएंगे?
हम्म, हम्म, हम्म.
हमारे ऊपर बहुत अत्याचार हो रहा है. हमको घर के बदले घर चाहिए. हमको जिस दिन हमको घर नहीं मिला और हम जल के मर जाएंगे हम लोग.
मंदिर
और हमारा जो मंदिर है, हम दस दस बारह साल हो गए हम उनकी पूजा पाठ हम खुद करते हैं.
कौन सा मंदिर?
ये अपना शंकर भगवान का मंदिर है यहाँ पे.
कहाँ पे मंदिर?
यहाँ पे ये सामने, चलो यहाँ यहाँ पे हम दिखाते हैं.
हाँ, शंकर, हाँ, शंकर भगवान का मंदिर है यहाँ पे,
शंकर भगवान का शिवलिंग है यहाँ पे, भोलेनाथ का.
हम्म.
भोलेनाथ का मंदिर है यहाँ। भोलेनाथ के मंदिर के पास हम तुमको दिखाते
भोलेनाथ का मंदिर भी तोड़ रहे वो.
हम्म, हम्म. भोलेनाथ का मंदिर,
हाँ, भोलेनाथ का मंदिर भी तोड़ रहे. मैं मलखे सिंह की मम्मी बोल रही. मेरे को साठ साल इधर हो गया रह के. हाँ, सत्तर साल की उम्र है मेरा.
हे मंदिर तुमचे?
हैं। हाँ, ही मंदिर है शंकर भगवानचे मन.
हाँ, ही मंदिर है, शंकर भगवानचं मंदिर आहे ही. हा, मी ह्याला ब- चांगला हे ठेवत होते.
हम्म.
मी सगळं पूजा पाठ करत होते इकडे हे मंदिरची, शंकर भगवानचे.
हम्म.
माझे इकडे सगळे आठ घर आहे.
हम्म.
हा, मी सगळं पहिल्यापासून चाळीस वर्ष झाले मी हे घराला ठेवते चांगला.
कॅमेरामॅन, हे मंदिर दाखवा जरा. हम्म.
हे लोक सगळे माझे पत्रे बित्रे काढून हेले, सगळे माझे घर खाली पाडले ह्याने दिवाल.
मंदिरावरती मंदिरावरती पण दगड टाकण्याचा प्रयत्न.
सगळं दगड टाकले, तोडून टाकले सगळं.
हा, म, म,
दगड.
हे घर जेसीबीनी सगळं खणतात, ते माती आणि माती इथं टाकतात ते.
हम्म.
ते मंदिरापाशी आमचे दोन घर पण यांनी माती सगळे बुजून टाकले, प्लेन करून टाकले,
हा.
हम्म.
ते दिसत पण नाहीये. आणि आता हे पण घर सगळं तोडातोडी त्यांची चालू आहे.
हा.
कुठं दगड टाक, माती टाक. हे घराचं सगळं दरवाजा तुटलाय, वरनं पत्रे तुटल्यात, पावसाचं पाणी सगळं मंदिराच्या आतमध्ये पडायला लागलंय.
हम्म.
आमच्यावर खूप अत्याचार होत आहे आणि आमचं कोणच ऐकत नाहीये.
हम्म.
आम्ही गोरगरीब लोक, आम्ही शिकलेलो नाहीये म्हणून आमचं कोणच ऐकत नाहीये.
बरोबर.
आणि आम्ही खूप वर्षापासून इथं राहतोय, तरी सुद्धा बिल्डर लोक आम्हाला पहिलं आश्वासन दिलं की देणार देणार घर.
हम्म. बरोबर.
हा, देणार देणार.
आता द्यायचा टायमिंग आला तर त्यांनी साफ बोलले, आम्ही तुला घर देणार नाही, तू इथनं खाली कर, काय पण कर, नाही तर तुझ्या नावाची कंप्लेंट करल, तुला फसवल, तुला गुतवल.
बरोबर. कंप्लेंट वगैरे केली का तुमच्या नावाने?
हा, आम्हाला फस फसन
दोन तीन वेळा चौकीत त्यांनी घेऊन गेलते आम्हाला.
हा.
मग तिथं समज दिली आम्हाला, समजून सांगितलं. ते लोक आम्ही फक्त आमच्या घर घर जरी बघायला आलो, घरात जरी आलो तर ते लोक पोलिसांना बोलवतात ते आणि सांगतात ते आम्ही भांडणं करतोय, मारतोय, हाणतोय.
हम्म, हम्म.
अजूनपर्यंत आम्ही कोणाला एक शिवीगाळ केली नाही, कोणाला हाणलं नाही, कोणाला मारलं नाही. पण ते लोक वारंवार पोलिसांना बोलून आम्हालाच दमदाटी करतात.
बरोबर.
ते पोलीस पण येऊन आम्हालाच दमदाटी करतात. ते आमचं फक्त एकच म्हणणं आहे की आमचे घर आम्हाला द्या. आम
तुम्ही फक्त सरदार आहे असं
हा
हा.
हा भांडणखोर
त्याच्यामुळे ते म्हणतात की की बाबा तुम्ही आम्हाला धमकी देताय का?
हा हा
हा, अभी एक सरदार
हे ते सरदार आहे, तुम्हीच दमदाटी करताच आहे, तुम्हीच दमदाटी करताय, आम्ही सरदार आहे म्हणून आमचं ते लोकांनी लय हे केलंय की सगळे गुन्हेगार आहे. सगळे गुन्हेगार असले तरी आम्ही आमच्या हक्कासाठी आम्ही लढतोय, बोलतोय.
हम्म. बरोबर.
आमचे घर आम्हाला पाहिजे, आम्हाला कोणाशी घेणं देणं नाही. आमचे घर भेटले, आमची घर आम्ही स्वतः तोडून आमचे घर द्या, आम्ही राहू बिल्डिंग मध्ये.
सगळ्यांना भेटले बाबा, सगळ्या बायांना भेटले, आमचेच सहा घर राहिले.
बरोबर आहे. तुम्ही बघू शकता की लहान लहान मुलं पण कशा प्रकारे अ, आता
लहान लहान मुलं आहेत सगळे.
बोल बोल पुष्पा, पुष्पा बोल.
त्यांचं घर तोडलं गेलंय.
हा, या आनंद काढ.
घर
हा.
हमारा घर मिलने हमको.
तोडल्यामुळं त्या लहान लहान मुलांचं शिक्षणाचा प्रश्न निर्माण
हो,
जोर से बोल.
झालेला आहे,
आम्ही चार बहीण
हम्म.
कारण घर तुटलंय,
भाऊ आहे.
हा.
संसार त्यांचा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे आणि बिल्डर मात्र ऐशो आरामामध्ये राहताना दिसतोय. त्याचबरोबर हे गरीब कुटुंब कुठंतरी हे सगळं करत असताना महादेवाची पूजा पण करत होतं. ते महादेवाचं मंदिर ते बिल्डराकडून तोडण्याचा प्रयत्न केला जातो आणि दुसरा पण त्यांचा असा आरोप आहे की आम्ही इथं राहायला आल्याच्या नंतर आमच्यावरती पोलीस कारवाई करू किंवा मारू अशी धमकी बिल्डर देताना दिसतोय आणि पोलिसांकडून दबाव आणण्याचा प्रयत्न हे बिल्डर करताना दिसतोय. मी megaraj gaware, क्रांती न्यूजचा संपादक. तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. धन्यवाद.